नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आपली जी काखेतली जी फिटिंग असते ती एकदम एकसारखी यायला पाहिजे. तर बघा, आता इथे जी माझी जी फिटिंग आहे ती कशी एकसारखी आलेली आहे, हे बघा. एकसारखी फिटिंग येण्यासाठी आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ह जोडायला पाहिजे आणि त्यानंतर शोल्डर कसं जोडायला पाहिजे, फिटिंग कशी करायला पाहिजे, हे सर्व काही आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथे मी जे ब्लाऊज आहे ते घेतलेलं आहे. हे कटोरीचं ब्लाऊज आहे, त्याचा फ्रंट आणि बॅक पार्ट मी रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर याला आता आपल्याला शोल्डर जॉईन करायचं आहे. तर बघा, एका साईडचं शोल्डर माझं जॉईन झालेलं आहे, दुसऱ्या साईडचं शोल्डर आपण आता इथे जॉईन करणार आहोत. तर शोल्डर जॉईन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जो गळ्याचा भाग आहे तो अगदी एकसारखा ठेवायचा आहे आणि तिथे आपल्याला 0.75 इंच मोजून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपलं मुंड्याच्या बाजूला राहील आणि 0.75 इंच आपलं शोल्डरच्या बाजूला राहणार आहे. ठीक आहे, डबल टिप मारून घ्यायची आहे याला व्यवस्थित, अशी डबल टिप इथे मी मारून घेणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरायचं नाही आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा, आता इथे शोल्डरला मी टिप मारून घेतली आणि त्याची जी मार्जिनची टिप होती ती मी बॅक साईडने घेऊन आणि तिथे पण एक छोटीशी टिप मारून घेणार आहे. नेहमी शोल्डरची मार्जिनची जी टिप आहे ती आपल्याला बॅक साईडलाच ठेवायची असते, फ्रंट साईडला नाही, नाहीतर मग ते फ्रंट साईडला पूर्णपणे झुकून जाऊ शकते. ठीक आहे, आता बघा इथे आपण हे घेत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर बघा, आता इथे शोल्डर मी मोजणार आहे. तर इथे जे शोल्डर आहे ते मला ठेवायचं आहे साधारणपणे 3 इंचाचं. ओके, तर 3 इंचाचं मी शोल्डर इथे मला जेवढं हवं आहे तेवढं मी मोजून घेणार आहे. दोन्ही बाजूला सेम ठेवणार आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी इथे कट करून टाकणार आहे. तर आता इथे एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेऊयात. मोजून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने, तर बघा मी एक्स्ट्रा कपडा कट करून टाकणार आहे आणि मग याच्यानंतर आपल्याला इथे स्लीव जोडायची असते. ठीक आहे, तर बघा नेहमी आपल्याला हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे ते एकदम परफेक्ट येतं मैत्रिणींनो, आणि परफेक्ट ब्लाऊज असलं तर आपल्याला शिलाई पण आपलं कस्टमर एकदम व्यवस्थित देत असतं, म्हणजे आपल्याला जशी हवी तशी. त्याच्यासाठी आपलं जे ब्लाऊज आहे ते परफेक्ट असलं पाहिजे. ओके, तर आता इथे झालेलं आहे ते शोल्डर माझं कटिंग. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, मुंडा आपला एकसारखा आहे की नाही तो चेक करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, आता इथे मी खालीवर मुंडा जो आहे तो बघून घेणार आहे आणि जो काही मुंडा माझा एक्स्ट्रा असेल त्याला मी इथे कट मारून घेणार आहे.
तो मी इथे कट मारून घेतला आहे बघा. आणि व्यवस्थित जे एक्स्ट्रा कापड आहे माझं ब्लाऊज पीसचं ते पण मी इथे कट मारणार आहे, म्हणजे ती फिनिशिंग माझी येणार आहे. तर बघा आता समोरच्या बाजूने मी तुम्हाला दाखवते की मुंडा आपला कटिंग झाल्यानंतर कसा दिसत आहे. तर बघा इथे एकसारखा करून घेतलेला आहे मी. सेम अशाच पद्धतीचा मी दुसऱ्या बाजूला पण कट करून घेणार आहे. हे सगळं कशासाठी करायचं आहे, कारण की आपली जी काखेतली जी टीप आहे ती अगदी एकसारखी येणार आहे. काखेतली टीप बघा नेहमी आपलं काय होतं, संपूर्ण ब्लाऊज व्यवस्थित येतं, पण काखेमध्ये खूप असं अर्धा इंचाचं खालीवर जी टीप आहे ती येत असते. तर त्याच्यासाठी आपल्याला हे अशा पद्धतीची ट्रिक आपल्याला वापरायची असते. तर आता हे दुसऱ्या बाजूचं मी घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूचं पण शोल्डर जे आहे ते मी एक्स्ट्रा होतं ते कट करून घेतलं मोजून. आणि आता इथला मुंडा जो आहे तो पण मी इथे जो एक्स्ट्रा आहे जो भाग तो मी कट करून घेणार आहे. ठीक आहे. तर कितीही कटिंग आपल्याला व्यवस्थित केलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला इथला जो पार्ट आहे हा अशा पद्धतीनेच करायचा असतो. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर मी घेतलेलं आहे इथे स्लीव्ज. तर स्लीव्जला मी ऑलरेडी अगोदरच जी अस्तर आहे ते जॉईन करून घेतलेलं आहे, ती म्हणजे स्लीव्ज मी तयार करून घेतले आहे. आता इथे मी जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून घेणार आहे स्लीव्जचा. ठीक आहे. स्लीवचा एक्स्ट्रा कपडा जो आहे तो दोन्ही बाजूचा मी कट करून घेणार आहे, दोन्ही स्लीवचा, म्हणजे आपल्याला दोन्ही स्लीव्ज एकसारखे ठेवून कटिंग करता येणार आहे. जो त्याचा एक्स्ट्रा भाग असेल किंवा मग मच्छा आकार जो आहे त्याचा कटिंग करता येणार आहे. तर बघा आता इथे मी ते एक्स्ट्रा भाग मी कट करून आणि मग इथे मी ठेवत आहे एकमेकांवरती अशा पद्धतीने स्लीव्ज, आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी इथे कट करून टाकणार आहे, जसं आपण समोरच्या बाजूला केलेला आहे सेम तसंच. आता हे पुन्हा एकदा आपण एकदा मोजून घेऊयात. तर माझी जी स्लीव्ज आहे ती मला ठेवायची आहे 5.5 इंच, तर मी तेवढीच ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला आहे कारण मला जॉईन पण करायचं आहे. आणि स्लीवसाठी जे मुंड्याचं measurement घेतलं आहे ते मी 2.5 इंच घेतलं आहे. आता इथे जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे त्याला मी असे मार्किंग करून ते मी कट करून टाकणार आहे. ठीक आहे. तर आता इथे आपण कट करून घेऊयात. मग याच्यानंतर आपल्याला स्लीव जॉईन करायची असते. आता हा माझा कट झाल्यानंतर मी काय करणार आहे बघा, आता मी इथे एक एक स्लीव्ज घेतलेले आहे आणि त्याचं पण मी बघून घेणार आहे मुंडा एकसारखा आहे की नाही. हे का बघायचं आहे, कारण की आपल्याला एकसारखी फिटिंग हवी आहे, फिनिशिंगमध्ये ब्लाऊज हवं आहे. त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. ठीक आहे. तर आता बघा इथे हे झालं आहे. आता आपल्याला स्लीव जॉईन करायची आहे. तर स्लीव जॉईन करताना काय करायचं आहे, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि स्लीव्ज पण आपल्याला अशी ठेवायची आहे, तिचा जो खोल बाजू आहे ती आपल्याला समोरच्या बाजूला ठेवायची आहे, म्हणजे ती समोरच्या बाजूला आली पाहिजे. इथे मी अगदी बारीक असा कट मारून घेतला आहे, तो कट मी बरोबर शोल्डरला जॉईंट करत आहे. इथे शोल्डरला जॉईंट करून आणि इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन ही जी स्लीव्ज आहे ती पूर्णपणे जॉईंट करून घेणार आहे.
अर्धा इंचाचं मार्जिन घेतलं, मध्यापासून आपल्याला जी स्लीव्ज आहे ती जॉईन करायला सुरुवात करायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. नाही तर काय होतं मग मध्य आपला मागे पुढे होऊन जातो आणि त्याच्यामुळे पण आपलं ब्लाऊज जे आहे ते खराब होऊन जातं. म्हणजे मग स्लीव्ज पण आपले परफेक्ट बसत नाही आणि काखेमधली जी टीप आहे ती तर अगदीच ओबडधोबड होऊन जाते मग. ओके, आता इथे हे झालं आहे आपलं. दुसरं पण जी टीप आहे ती पण अर्धा इंच मार्जिनवरती, म्हणजे डबल शिलाई आपण त्याच्यावरतीच देऊन घेऊया तिथे. आणि मग धागा मी इथे काढून घेणार आहे. मध्य सेंटरला आल्यानंतर इथे मी धागा हा काढून घेतला. आता काय करायचं आहे आपल्याला, दुसऱ्या बाजूला सेम अशाच पद्धतीने स्लीव जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. तर आता इथे मी काय करणार आहे, सेम तसंच जसं मी सुरुवातीला केलं होतं तसंच इथे थोडासा कट मारून घेऊयात. हा कट मारून झाल्यानंतर बरोबर शोल्डरच्या मध्यावरती आपला हा कट आला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि सेम दुसरी जी स्लीव्ज आपण जॉईन केली होती तशाच पद्धतीने इथे अर्धा इंचावरती आपल्याला ही पण स्लीव्ज जोडून घ्यायची आहे. तर आता मी इथं दोन्ही पण स्लीव्ज माझ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला करायची आहे ती म्हणजे फिटिंग. तर फिटिंग करणं फार अवघड असतं असं काही नाही आहे मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने फिटिंग तुम्हाला मी सांगणार आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ अजूनही शेवटपर्यंत बघा तुम्ही, ठीक आहे. तर बघा आता इथे अशा पद्धतीने आपले आलेले आहे हा पार्ट आणि मग जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी बाहेर काढून घेतला आणि मग मी इथे आता शिलाई मारणार आहे अगदी पाव इंचावरती. कॉर्नरला आपल्याला शिलाई मारायची आहे पाव इंचावरती. कपडा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि म्हणजे आपल्याला शिलाई मारताना सोयीस्कर होणार आहे. तर आता इथे मी ही शिलाई मारून घेतली आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करून टाकणार आहे. हा का कट करायचा आहे, कारण आपण आता इथे पलटून घेणार आहोत हा भाग, म्हणजे मग तो समोरच्या बाजूने आपला दिसला नाही पाहिजे, ठीक आहे. आता सेम तसंच आपल्याला दुसऱ्या पण बाजूला करून घ्यायचं आहे. तर दुसरी बाजू मी इथे घेतलेली आहे आणि दुसरी पण बाजू आपली खालीवरती नाही झाली पाहिजे एवढी काळजी घ्यायची आहे. आणि तिला पण मी इथे खालच्या साईडने अशी टीप मारून घेणार आहे. अंतर नाही ठेवायचं आहे ह्या टीपमध्ये. ही जी टीप आहे आपली ही फक्त पाव इंच अंतरावरतीच आली पाहिजे, कारण की ही आपली फक्त फिनिशिंग देण्यासाठी आपण ही टीप मारणार आहोत, ही आपली फिटिंगची टीप नाही आहे. आता एक्स्ट्रा जो पार्ट आहे तो इथे कट करून घेऊयात आणि मग याच्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. पलटी केलं म्हणजे इथे जी आहे ही जी शिलाई आहे ती आपल्याला कशी मारायची आहे ते बघूयात. तर बघा आता इथे आपलं एकसारखं आलेलं आहे, सेम असंच आपलं पूर्ण फिटिंग झाल्यानंतर एकसारखं येणार आहे. तर फिटिंगसाठी माझ्याकडे ब्लाऊज होतं, ते ब्लाऊजवरून मी इथे फिटिंग मोजून घेतलेली आहे आणि आता इथे मी सरळ सरळ 3-3 टिपा मारून घेणार आहे दोन्ही बाजूला.
फिटिंग करण्याची पद्धत एकदम सोपी आहे मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे फिटिंग दाखवलेली आहे. तर बघा एकदम सरळ सरळ असे 3 मी इथे टिपा मारून घेणार आहे आणि दोन्ही बाजूला सेम अशाच आपल्याला टिपा मारून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर ऑनलाईन क्लाससाठी आमचे ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं. दीप्स कोचिंग गुगल प्ले स्टोअरवरती तुम्ही जाऊन सर्च करू शकताय. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून पण तुम्ही आमचं ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकताय आणि तिथून तुम्ही आमचे जे कोर्सेस आहेत ते जॉईन करू शकताय. अगदी छोट्याशा किमतीचे कोर्सेस आहेत मैत्रिणींनो, बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये तुम्हाला हे कोर्सेस आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी बऱ्याचशा जणींनी हे कोर्सेस जॉईन करून त्यांचं जे स्वप्नाचं जे पहिलं पाऊल होतं ते उचललेलं आहे. तर तुम्हाला पण जर ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तर नक्कीच आमचं दीप्स कोचिंग ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथून तुम्ही आमचे ॲप जे कोर्सेस आहेत ते जॉईन करू शकताय. ठीक आहे, आता बघा एका बाजूची आपली फिटिंग झालेली आहे. आता मी दुसऱ्या बाजूची फिटिंग घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण सेम तसंच करायचं आहे. अगोदर दंडघेर मोजून घ्यायचा आहे. आता इथे माझे फिटिंगला ब्लाऊजच आहे, त्या ब्लाऊजवरून मी इथे आता दंडघेर मोजून घेणार आहे आणि जो काही दंडघेर येणार आहे तिथून खाली मी 3-3 इंच मार्किंग, 3-3 टिपा ज्या आहेत ते मारून घेणार आहे. या तिघही टिपांमधलं जे अंतर आहे ते साधारण पाव इंचापेक्षा एक रेषा जास्त असं असलं पाहिजे, म्हणजे 3 आपल्या इथे टिपा होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने आपल्याला जे काखेमध्ये ब्लाऊज आपलं जे आहे ते खराब होतं, मागे पुढे शिलाई येते, अगदी कमी जास्त शिलाई होऊन जाते आणि ते आपलं बिलकुल बरोबर वाटत नाही, ते चांगलं दिसत नाही, फिनिशिंगमध्ये प्रॉपर असं दिसत नाही. तर ती गोष्ट करण्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या सर्व काही तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. ठीक आहे, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते अगदी काखेमध्ये सुद्धा परफेक्ट दिसणार आहे आणि कुठेच मागे पुढे अशी शिलाई त्याची दिसणार नाही आहे. ठीक आहे, आता ही जी आहे तिसरी शिलाई मी मारून घेतली आहे. इथे 3 शिलाई मी मारून घेतल्यानंतर इथे मी काय करणार आहे, कमरघेर जो आहे तो मोजून घेणार आहे. कमरघेर जेवढा आहे तेवढा आपण इथे घेणार आहोत. जे काही कमरघेरचं measurement आहे ते मी इथे मोजून घेते, म्हणजे आपलं ब्लाऊज जे आहे ते झालं आहे रेडी. ते बघा कमरघेरचं मेजरमेंट मोजून झाल्यानंतर मला अजून एक एक शिलाई मारावी लागली खालच्या साईडने. इथे मी स्लीव्जला शिलाई नाही मारलेली, फक्त खालच्या साईडने मी इथे शिलाई मारून घेत आहे. बघा दोन्ही बाजूला मी खालच्या साईडने अशी शिलाई जी आहे ती मारून घेतलेली आहे.
आणि आपलं जे ब्लाऊज आहे ते परफेक्टली असं रेडी झालेलं आहे, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं होतं. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आयसाठी म्हणजे व्ही बनवायचे आहेत. हुक अडकवण्यासाठी आपण इथे व्ही बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा मी अशा पद्धतीने दुमडून घेतलं आणि तिथे चॉकने असे मार्किंग करून घेतलेले आहे. आणि ही मार्किंग केल्यानंतर मी आता इथे शिलाई अगदी बरोबर हलकी जशी आपल्याला हवी तशी मी इथे घेणार आहे आणि मग मी इथे याला अशा पद्धतीने व्ही बनवणार आहे. तर बघा हलकी हलकी हाताने सुई जी आहे मध्ये टाकायची, मग कपडा खेचून घ्यायचा आहे हळूहळू, पुन्हा सुई आपली मध्ये टाकायची आहे. इथे व्हीचा आकार मी तयार करून घेतला आहे बघा एका ठिकाणी अगोदर, त्यानंतर परत सुईमध्ये टाकायची, सरळ टीप मारून घ्यायची आहे. सरळ टीप मारल्यानंतर परत दुसऱ्या बाजूला आपल्याला सेम अशाच पद्धतीने व्ही मारून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतायत की मी व्ही कशा पद्धतीने इथे तयार करत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे मैत्रिणींनो. आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ जो आहे तो शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज पण करू शकताय. कृपया कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकताय. ठीक आहे, तर बघा आता इथे माझे बोलता बोलता चारही जे व्ही होते ते रेडी झाले आहेत आणि मी आता इथे जे पाचवा व्ही आहे तो मी इथे रेडी करून घेत आहे. ठीक आहे, आणि हे आपलं कंप्लीट ब्लाऊज झालेलं आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग जी आहे ती करायची असते, स्लीव्स पण आपल्याला अशीच जोडायची असते. तर भेटूया पुढच्या अशाच युजफुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.